इंडक्शन रुरल संसर्गाचे आजार भाग अकरा, hepatitis A, B, C, D आणि ई. नमस्कार, आज आपण बोलणार आहोत एक महत्त्वाचा विषय, Hepatitis. हा एक असा आजार आहे जो आपल्या यकृतावर म्हणजेच लिव्हरवर परिणाम करतो आणि त्याचे ए, बी, सी, डी आणि ई असे प्रकार असतात. Hepatitis म्हणजे नक्की काय? Hepatitis यकृताचा संसर्ग किंवा त्याला सूज येणं. हा संसर्ग विषाणूमुळे म्हणजेच व्हायरसमुळे होतो आणि यामुळं आपले पचन, ऊर्जा, शरीर शुद्धीकरण अशा अनेक प्रक्रिया प्रभावित होतात. तर जाणून घेऊयात Hepatitis A आणि ई. हे फक्त दूषित अन्न किंवा पाणी घेतल्यामुळे होतात. जास्त करून गावात पावसाळ्यात सार्वजनिक विहिरी, नळ दूषित असतील तर जास्त होतात. या दोन्हींचे विषाणू एच ए व्ही म्हणजेच Hepatitis A व्हायरस आणि एच ई व्ही म्हणजेच Hepatitis ई व्हायरस. आता जाणून घेऊयात Hepatitis A आणि ई व्हायरसची लक्षणं. पिवळसर लघवी व डोळे, थकवा, भूक न लागणे, पोट दुखणे, मळमळ, उलटी, सौम्य ताप. पण हे टाळण्यासाठी काय करता येईल? पाणी उकळून प्यावं, हात स्वच्छ धुवावेत, झाकून ठेवलेलंच स्वच्छ अन्न खाल्लं पाहिजे आणि Hepatitis A टाळण्यासाठी लसीकरण देखील उपलब्ध आहे. आता जाणून घेऊयात Hepatitis बी आणि सी. हे रक्त, इंजेक्शन, लैंगिक संबंध, बाळंतपणात आईकडून बाळाला संक्रमित ब्लड वापरल्यानं पसरणारे आजार आहेत. Hepatitis बीचे विषाणू एच बी व्ही म्हणजेच Hepatitis बी व्हायरस आणि Hepatitis सी साठीचा विषाणू Hepatitis सी व्हायरस. हे दोन्ही क्रॉनिक म्हणजेच दीर्घकालीन स्वरूपातील लिव्हरला कायमचा त्रास देऊ शकतात. लिव्हर सिरोसिस आणि कर्करोग देखील होऊ शकतो. Hepatitis बी आणि सी ची लक्षणं जाणून घेऊयात. बराच काळ काही लक्षणं दिसत नाहीत. पिवळसरपणा, थकवा, सांधेदुखी, वजन कमी होणं, कधी कधी ताप येतो किंवा पोट सुद्धा फुगतं. आता पाहूयात Hepatitis बी आणि सी टाळण्यासाठी काय करावं. Hepatitis बी साठी लसीकरण उपलब्ध आहे. हा टाळण्यासाठी लहान मुलांना तीन डोस लागतात. जेव्हा रुग्णाला रक्त दिलं जातं तेव्हा तपासलेलं रक्तच वापरावं. सुरक्षित इंजेक्शन पद्धती वापरणे, सुरक्षित लैंगिक संबंध. Hepatitis बी व्हायरस आणि Hepatitis सी व्हायरस या दोन्हीसाठी टेस्ट करणं गरजेचं आहे. आता जाणून घेऊयात Hepatitis डी, जो की फारसा न ऐकलेला पण गंभीर आजार आहे, हे लक्षात ठेवा. Hepatitis डीचे संक्रमण ज्या व्यक्तीला Hepatitis बी आधीच लागलेला आहे त्यामध्येच होतं. आता हा पसरतो कसा? संक्रमित रक्त, सुई किंवा लैंगिक संबंध. Hepatitis डी टाळावा कसा? तर Hepatitis बी साठी लस घेतल्यास Hepatitis डीचा धोका देखील टाळता येतो. आता सगळ्यात महत्त्वाचं, आशाताईंची भूमिका. गावात लसीकरणाची माहिती द्या, विशेषतः नवजात बाळाचे एच बी व्ही लसीकरण. स्वच्छतेच्या सवयी शिकवा, हात धुणं, उकळलेलं पाणी. त्यानंतर गर्भवती महिला आणि नवजात बाळांमध्ये एच बी व्ही टेस्टिंग आणि सल्ला.
जर कुणाला सतत थकवा, पिवळसरपणा, भूक मंदावलेली दिसली तर डॉक्टरांकडे पाठवा. एच बी व्ही आणि एच सी व्ही रक्त तपासणी संदर्भात लोकांना माहिती द्या. हेपॅटायटिसचे सर्व प्रकार टाळण्यासाठी जनजागृती करा. तर आशाताई, आपले यकृत म्हणजेच लिव्हर हा आपल्या शरीराचा गुपचूप काम करणारा नायक आहे. हेपॅटायटिसचे हे आजार आपल्या यकृतावरती गंभीर परिणाम करू शकतात, पण योग्य काळजी आणि जनजागृती केली तर ते पूर्णपणे टाळता येऊ शकतात. म्हणूनच हात धुवा, पाणी उकळा, रक्त तपासा, लसी घ्या आणि समाजाला हेपॅटायटिसपासून दूर ठेवूयात. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. HealthGuru I I CARE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.